नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीरामपूर तालुक्यातील कारेगाव येथील भिल्ल आदिवासी महिलांना जबरी मारहाण करणाऱ्या इसमांवर कठोर कारवाई करण्याची एकलव्य संघटनेची मागणी. लग्न वराती प्रसंगी आम्हाला घरात घुसून लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत जबरी मारहाण केल्याचा या महिलांचा दावा असून या आशयाचे जिल्हा पोलीस कार्यालय येथे निवेदन सादर करण्यात आले असल्याची माहिती देताना या भिल्ल आदिवासी महिलांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी घरी एकटे असताना का पाच जण आले, दोघ जण का तिथं थांबलं. माझ्या नवऱ्याला नाही का पैसे पण दिले आणि लाईट बंद करून त्यांनी का मला अं, धरायचा प्रयत्न केला. माझी साडी त्यांनी फाडून टाकली त्यांनी आणि मी आरडले वर- वरडले तर त्यांनी मला हानमार पण केली. आणि कारेगाव येथील नाही का अं, लग्न होतं, मुलगी आदिवासीची होती आणि ते मराठा समाजाचे होते. का तुम्हाला पैसे देतो आम्ही, त्यांनी पैसे दिले आणि ते का म्हणे व- वडापाव फसून नेला, म्हणे वडापाव खायला जा. तेवढ्या ह्याच्यात त्यांनी येऊन आणि घरी असं केलं माझ्यावर माझ्यावर अन्याय केला त्यांनी, अत्याचार.
राहणार कारेगाव. आणि तिथं तिथं आहे ना वरात होती. माझ्या मुलाला आहे ना अं, पैसे दिले नवरदेवाच्या बापाने आणि म्हणे वडापाव खायला चल, मित्र घेऊन गेले तिथं, तेच पोरं त्यांचे. आणि माझ्या सुनाला आहे ना घरात येऊन ओढताड केली. मी मी आहे ना माझी नात घेऊन अं, वरात पाहायला गेलते. मग मला आहे ना असा याचा आवाज आला मान्य बिन्या पारड्या तिनं आणि मग मी पळत गेले तर मग मला पण धरधर ओरड आणि माझ्या गळ्यातलं तुटलं, गळ्यातलं घेत तोडून घेऊन पळाले. माझ्या सुनाचं पण नेलं.
एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने भिल्ल आदिवासी बांधवांचे न्याय हक्कासाठी आम्ही काम करत असून सदर महिलांवर झालेला अन्याय खपवून घेतला जाणार नाही. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं आणि दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी राज्य संघटक मोहन घोलवाड आणि वैजयंता घोलवाड यांनी केली आहे.
मोहन गोलवाड महाराष्ट्र संघटक, वैजयंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटिका, शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या आदिवासीवर अ, अन्याय झाला साहेब, म्हणून आम्ही एस पी ऑफिस लावलो. तर असा अन्याय झाला बुवा ह्या मुलांना, आमच्या आदिवासी मुलांना, की मराठी समाजचे नवरदेव आणि मुलगी आदिवासी समाज, भिल्ल समाज. ती मुलगी बी काय वयात बसल किंवा न बसल मला नाही सांगता येणार एवढं काही, पण अं, ह्या लोकांना, आमच्या आदिवासी लोकांना ते मराठी लोकांनी पैसे देऊन बाबा तिथं नाचायला चल, नाचायला त्या मुलीला त्या मुलीला बी बोलवलं त्या मुलाच्या मंडळीला, आणि ह्या चार सहा गुंडांनी काय केलं, लाईट विजावलं, घरात जाऊन या मुलीला छाडाछाड केली, तिच्या अंगावरची साडी फाडली, तिच्यावर अं, अन्याय आणि काय अन्याय अत्याचार की- करणार होते, वरडली, सासू पळून आली, सासूला बी हानमार झाली, त्या मुलीला हानमार झाली आणि त्याच्या मालकाला बी दमदाटी देऊन त्याला बी पळविलं आणि त्याच्यावर गुन्हा खोटे नाटे श्रीरामपूर तालुक्यात गुन्हा दाखल केला. आणि ह्या गरिबाची आदिवासी भिल्ल समाजाची केस श्रीरामपूर तालुक्यात घेतली नाही, त्यांना हुसकून काढण्यात आलं. म्हणून आम्ही एस पी साहेबाकडे घेऊन आलो, साहेब यांना न्याय भेटावा. एस पी साहेब अं, आम्ही दाखल केलं प- पत्र, पण ह्या गोरगरिबांना कुठे ना कुठेतरी न्याय भेटावा. लोक म्हणले कुठेही जा, आम्ही पाहू, आमच्याकडे लय पैसा आहे आणि पोलीस लोक आमचं काही वाकडं करीत नाही, मी चांगला चांगला यांना दम चोट देतो, नाहीतर मग यांच्या जीवाला धो- धोका आहे. साहेबांनी जर दक्षता न घेतली तर या आदिवासी लोकांना ती मारणार आहे, तर धोका आहे, यांच्या जीविताला धोका आहे, लहान मुलांना बी धोका आहे, बायांना धोका आहे. याच्या फक्त न्याय यांना गोरगरिबांना न्याय भेटावा हीच आमची भूमिका आहे.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.